मंडळी, manoj jarange patil यांची पदयात्रा सध्या पुण्यात पोहोचली. पण जरांगे पाटलांच्या या आंदोलनामुळं आज आणि काल अख्खं पुणे ठप्प होतं. रस्त्यांवर नुसत्या गाड्या आणि भगवाधारी मराठा आंदोलक होते. पण इथून पुढे मुंबईत पोहोचल्यावर मात्र सरकारी यंत्रणांवर ताण येऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं बोललं जातंय. म्हणूनच त्याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आंदोलनकर्ते manoj jarange patil यांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे आज या याचिकेची तातडीची सुनावणी झाली. याचिकेवर हायकोर्टाने सुनावणी करताना manoj jarange यांना नोटीस बजावली. म्हणूनच त्या निमित्तानं manoj jarange यांना मुंबईत येऊ दिलं जाणार का हा प्रश्न निर्माण झालाय. आणि जर जरांगेंना मुंबईत येऊ दिलं गेलं नाही तर त्याचे काय परिणाम होतील हा सुद्धा एक वेगळाच प्रश्न आहे. काही ठिकाणी तर ऐनवेळी जरांगे पाटलांना अटक केली जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. म्हणून मग जरांगे पाटलांना खरंच अटक होऊ शकते का? सरकारला हे परवडणारं ठरेल का? हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil Maratha समाजाच्या लाखो बांधवांसह मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. मात्र जरांगे यांच्यासह मराठा आंदोलकांना मुंबईत येण्यापासून रोखा अशी याचिका वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात दाखल केली होती. यावर आज न्यायमूर्ती अजय गडकरी यांच्यासमोर सुनावणी पार पडली. यावेळी न्यायालयानं मोठा निर्णय घेत जरांगे पाटील यांना नोटीस जारी केली. तसंच मुंबई हायकोर्टानं गुणरत्न सदावर्तेंच्या याचिकेवरील सुनावणी ही दोन आठवड्यांसाठी तहकूब केली. दरम्यान गरज वाटल्यास सदावर्तेंना पुन्हा हायकोर्टात येण्याची मुभा देण्यात आली आहे. पण आज कोर्टात नेमकं काय घडलं हे आपण आता पाहूयात. तर बघा, manoj jarange यांच्या या पदयात्रेमुळे मुंबईत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या मोर्चाला प्रतिबंध घालण्यात यावा, सरकारनं या मोर्चावर कडक कारवाई करावी, तसेच manoj jarange यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली. एवढंच नव्हे तर manoj jarange यांना परवानगी दिली तर आपण कोर्टात त्या परवानगीला चॅलेंज देऊ असंही सदावर्ते यांनी आपल्या याचिकेत म्हटलंय. त्याचबरोबर ज्या मार्गाने जरांगे मुंबईकडे निघालेत ती शहरं त्यावेळी बंद करावी लागली. आज पुण्यात लोकांना या आंदोलनाचा फार त्रास झाला. शाळा, कॉलेज, दुकानं बंद करावी लागली. आता काही तासात जरांगे आपल्या ताफ्यासह ठाण्यात पोहोचतील. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर शहरात आले तर ट्रॅफिकची काय अवस्था होईल असा आक्षेप गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात युक्तिवाद करताना घेतला होता. यानंतर दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायमूर्तींनी काही महत्त्वाचे निर्देश दिले. जरांगे यांच्या आंदोलनादरम्यान रस्ता ब्लॉक होणार नाही आणि वाहतूक व्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घेण्यात यावी असं कोर्टानं म्हटलंय. तसंच manoj jarange पाटलांना हायकोर्टात हजर होण्याबाबत नोटीस बजावण्याचा निर्णय घेतलाय. ही नोटीस आझाद मैदान पोलिसांद्वारे बजावावी. एवढंच नव्हे तर आझाद मैदानात पाच हजार पेक्षा जास्त मराठा बांधव येऊ शकत नाहीत हे देखील त्यांना कळवण्यात यावं असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेत.
सोबतच मनोज जरांगे यांना ते आंदोलन कशा प्रकारे करणार आहेत, सोबत कोण असणार आहे, कशी यंत्रणा आहे, सोबत किती लोक असतील, ही सगळी माहिती कोर्टात द्यावी लागणार आहे. आझाद मैदान पोलिसांनाही नोटीस बजावण्यात आली असून जर लाखोंच्या संख्येनं लोक आले तर काय व्यवस्था करण्यात आली याची विचारणा केली. राज्य सरकारला सुद्धा कोर्टाने नोटीस पाठवली असून ही तुमची जबाबदारी असल्याचं सांगितले. तुमचं नेमकं काय नियोजन आहे याचीही माहिती त्यांनी मागवली. पण आमच्याकडं अद्याप मनोज जरांगे किंवा त्यांच्या कुणाकडूनही आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र आलं नसल्याचं राज्य सरकारची बाजू मांडणारे महाधिवक्ता यांच्याकडून स्पष्ट करण्यात आले. महाधिवक्ता म्हणाले की हजारो लोक मुंबईच्या दिशेनं येत आहेत हे खरं आहे. राज्यात प्रत्येकाला आंदोलन करण्याची परवानगी आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाहीये. कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, त्यासाठी आम्ही योग्य ती पावलं उचलायला तयार आहोत. पण प्रशासनावर सर्वांचे अधिकार अबाधित राखण्याची जबाबदारी आहे. आम्ही एखादं पाऊल उचलू आणि त्याचे विपरीत परिणाम झाले तर जबाबदारी कोणाची, हा देखील प्रश्न असल्याची भूमिका राज्य सरकारतर्फे महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी मांडली. पण त्यावर हायकोर्टाने कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्हाला आदेशांची काय गरज आहे अशी विचारणा केली. यानंतर मनोज जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यास तयार असल्याचं महाधिवक्ता यांनी मुंबई उच्च न्यायालयात सांगितलं. पण कारवाई करणार म्हणजे नेमकं काय करणार हा सुद्धा प्रश्न आहे, कारण सरकार जरांगे पाटलांना अटक करेल असं सुद्धा बोललं जातंय. पण आता हायकोर्टाच्या या निकालावर मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. न्यायालय आम्हालाही न्याय देईल, न्यायमूर्ती आम्हाला सुद्धा न्याय देतील, आमचे सुद्धा वकील कोर्टात जातील, काय नोटीस आहेत ते बघू, आमचे वकील आहेत ते बघतील, न्याय मंदिर सगळ्यांसाठी आहे, त्यात काय एवढं घाबरण्यासारखं आहे? न्याय मंदिर आम्हाला सुद्धा न्याय देईल, त्यात मला काही एवढं विशेष वाटत नाही. न्याय मंदिरासमोर त्यांनी जी बाजू मांडली त्यावर त्यांना न्याय दिला, आमची बाजू आम्ही मांडू, आम्हालाही न्याय मंदिराचा दरवाजा उघडा आहे, न्याय मंदिर आम्हालाही न्याय देणार, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली. आम्ही सर्व व्यवस्था करून आलेलो आहोत, फक्त सरकारने पोरांची व्यवस्था करावी, अन्यथा मुंबईची काय अवस्था होईल असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सव्वीस जानेवारीला मुंबईत येण्याचं आवाहन केलंय. ज्यांना शक्य नाही त्यांनी जागेवरती बसून आंदोलन करा असं सुद्धा ते म्हणालेत. मुंबईला जायला निघालेलो आहे, पण जर आरक्षण देणार असेल तर पुण्यातूनही माघारी जाईन, सरकारने अंत पाहू नये असा इशारा त्यांनी दिलाय. पण एकूणच मुंबईत मराठा आंदोलनामुळे इथलं जनजीवन विस्कळीत होणार नाही ही जबाबदारी राज्य सरकारची. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर आणि लाखो लोक शहरात आल्यास काय करायचं हे सरकारनं पाहायचंय असं सांगत मनोज जरांगेंना हायकोर्टाकडून आज नोटीस जारी करण्यात आली. पण मंडळी, मनोज जरांगे यांना अटक करणं वाटतंय तितकं सोपं असणार आहे का? तर नक्कीच नाही.
त्याचं कारण म्हणजे आज मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचा एक आश्वासक चेहरा बनलेत. जरांगेंच्या भोवती आज सबंध मराठा समाजाच्या आशा लागून राहिलेल्या आहेत. त्यामुळं जरांगेंसारख्या एका स्ट्रॉंग नेत्याला, तेही सद्यस्थितीत त्यांच्याबद्दलच्या आंदोलकांच्या भावना इतक्या तीव्र असताना सरकारने अटक केली तर त्याचे परिणाम हे भयंकर असू शकतात असं अनेक जाणकारांकडून सांगण्यात येते. एकूणच सद्य परिस्थितीचा विचार करता सरकार चुकूनही असा निर्णय घेणार नाही अशीच शक्यता वर्तवली जाते. पण आता सरकार मात्र मराठा आरक्षणावर काय निर्णय घेतंय हा मोठा प्रश्न आहे, कारण या अशा परिस्थितीत निर्णय घेणं अत्यंत कौशल्याचं काम असणार आहे. आता जरांगेंसोबत कुठलीही चर्चा करणार नाही अशी भूमिका घेताना दुसरीकडे मात्र सरकार सर्वेक्षणासाठी खडबडून जागा झाले. अजितदादा एका बाजूला जरांगेंवर टीका करत असले तरीही त्यांचं सरकार आणि पोलीस प्रशासन सद्यस्थितीत जरांगेंना अटक करण्याची रिस्क घेईल असं वाटत नाही. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? राज्य सरकार कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं मनोज जरांगेंना अटक करेल का? मनोज जरांगेंना जर अटक झाली तर त्याचे राज्यभर काय पडसाद उमटतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवाय आमच्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.